नुकतेच शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले डॉक्टर amol kolhe यांच्यामुळे bhosari चे प्रथम आमदार vilas lande यांची shirur मधून उमेदवारी मागे पडत आहे. त्यामुळे लांडे समर्थक आक्रमक झालेत. आयात उमेदवाराचा आम्ही प्रचार करणार नाही, वेळ आली तर मंगलदास बांदल यांचे काम करू, मात्र कोल्हे यांचे नाव न घेता आयात उमेदवारांचे काम कदापि करणार नसल्याची भूमिका घेतली आहे. यामुळे bhosari मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाबरोबरच कोल्हे यांना जास्तीची मेहनत घ्यावी लागणार आहे असे चित्र जरी दिसत असले तरी बांदल यांना दिवसेंदिवस मिळणाऱ्या पाठिंब्यात वाढ होत आहे हे मात्र नक्की. काही महिन्यापासून माजी आमदार vilas lande यांनी shirur लोकसभेची तयारी सुरू केली होती. तसा त्यांना मतदारसंघात प्रतिसादही चांगला मिळत असल्याने खासदार shivaji adhalrao यांच्यापुढे चांगलेच आव्हान उभे करू शकतील असे चित्र रंगायला सुरुवात झाली होती. मात्र बारामतीत सुरू असलेल्या संभाजी नाट्यकलेचे दर्शन पवार घेत असतानाच shirur लोकसभेचे चित्र डॉक्टर कोल्हेंना समोर ठेवून रंगल्याने लांडे हे पवारांच्या दृष्टीआड झाले आणि सुरुवातीला स्टार प्रचारक म्हणून पुढे उभे केलेले कोल्हे हेच आता shirur चे राष्ट्रवादीचे उमेदवार फिक्स असल्याचे दिसत आहे. त्यामुळे लांडे समर्थक मात्र कमालीचे नाराज झाले असून आयात उमेदवाराचा प्रचार करणार नाही, वेळ आली तर बांदल यांचा प्रचार करू असा पवित्रा लांडे समर्थकांनी घेतलाय. यामुळे बांदल यांच्या उमेदवारीचे वारे आता भोसरीतही जोराने वाहू लागलेत. कारण बांदल हे पूर्वश्रमीचे राष्ट्रवादीचे नेते आहेत. त्यांचे भोसरीतील अनेक पदाधिकाऱ्यांबरोबर स्नेहाचे आणि जवळचे संबंध आहेत. तर दोन वर्षापासून त्यांनी लोकसभेच्या तयारीला सुरुवात देखील केली आहे. त्यामुळे ते खासदार adhalrao यांच्याप्रमाणेच मतदारसंघात सर्वच ठिकाणी पोहोचलेले उमेदवार आहेत. त्याचबरोबर कार्यकर्त्यांची मोठी फौज आणि तरुणांचा देखील पाठिंबा त्यांना मोठ्या प्रमाणात आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत मतविभागणीचा फायदा बांदल यांनाच होणार असल्याने त्यांचा विजय निश्चित असल्याची चर्चा shirur लोकसभा मतदारसंघात रंगत आहे. star city one साठी रेशम अंबादास, पिंपरी चिंचवड.